जांभळं इथे आहेत.
चला या जांभळं काढूया.
पाण्यात भिजून झालं आहे आता.
मी आता मी आता मी आला.
मी आला, ये ये ये.
बांबू पाहिजे, बांबू
कोणाला पाहिजे जांभूळ?
अरे पण मी कसं काढू?
पाहिजे, मला पाहिजे, तो मला पाहिजे.
मला नाही येत.
तुला पाहिजे जांभूळ?
अंडा मोठं पाहिजे, अंडा मोठं पाहिजे. दे दे बघ, मला काठी नाही करायचं.
हे बघ, काठीने कसं काढणार? आगे एक भेटला. धर. अजून बघू.
खा.
अजून नाही आहे, नाही आहे. त्याला नाही आवडत. मी जांभूळ खाते, मस्त आहे.
मला मला
तुला नाही देत,
मला पाहिजे.
तू का टाकून देतो, अर्धा खातोस.
ए बघ, मला पण दे.
कसं देऊ?
कशी दे भूक लागली.
कशी देऊ काठी? हे काठी दे त्याला. घे, काढ. कसा काढतोयस काढ. हा बघ, जांभळं काढतोय. काढ, वरचे आहेत बघ, ती वर काढ. हा काढ. अरे अरे, पडला जांभूळ? पडला
ए बघ, पडलं पडलं.
पडला पडला. अरे वा.
किती तारे पडले.
हम्म.
आता काय?
काढ.
मी मी आलो, मी कशी घेऊन आलो.
हा काठी घेऊन आला.
त्याला नाही पाहिजे आता.
ते हलवलं हलवल्यात ना, हलू हलवून.
हम्म?
विचारांना
मी मी लवकर करते नंबर.
जांभळं काढतोय, जांब काढतोय, जांब.
खूप काढले रे, किती जमा झाले बघ तरी. एवढी सारी काढली जांभळं तुम्ही.
बापरे. हम्म.
मी पण मी मी काढली ती माझी चौथी.
ह्याची काठीच मोडली. हो,
ती चावली तुला.
ती माझी.
इकडनं पकड, इकडनं नाही चावणार.
काठी चावली तुला,
काठी चावली, हात चिमटला असेल त्याच्यात. ती मला चावली.
मला पण मला पण मी ते बघ.
काठी चावली याला.
आपण मुंबईत घेऊन जाऊया झाड. हे ललित, आपण घेऊन जाऊया मुंबईत झाड.
मग ए
याला ही काठी चावली बाबूला माझ्या.
ही बघ, ही घे मग मोठी वाडी. हे घे मोठी वाडी दे.
ह्याला ना द्यायची सवय आहे हा, तो लगेच देतो.
देतो. हा,
तो बोलतो ही काठी नाही तर मग ही काठी तू घे.
ती मारते
कधी कधी अक्षरशः भांडतात, कधी कधी एकत्र एकदम म्हणजे सख्या भावंडाला लाजवतील दोघं पण.
ती मला तिरे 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 मला तिरे.
एकमेकांना मारतील असे आणि एकमेकांना लाड पण करतील, जमत पण नाही त्यांचं.
मम्मी तिरे
काय कच्चे काढलेत मी.
मला
खा. छान आहे, मस्त आहे. नाही बोलत, खा ना.
खा खा.
मला तर ये पडलं बघ.
कुठे पडलं? अरे वा, अरे खरंच पडलं.
कर पडलं.
हे बघ खाली पडलं, सारूने टाकलं.
मी करतो.
बोलायला गुपचा कसा होता, गुपचा कसा. हा मिळेल. हा ठीक आहे.
हे बघ अजून आहे बघ, इकडे पण आहे बघ. बघ ना इथे पण भरपूर आहे.
कुठे? तीन आहे, तीन आहे. आता मी देईन, ती घेशील तू.
हे बघ ना इथे काळ आहे.
हे बघ, हे बघ, ती आली पाहिजे. ती घ्या. ती बघ, तू गुप्ता दिसतोय तुला? दिसला का ग?
बापरे, माझा हात नाही पुरणार.
अगं घे. आईला ती आली पाहिजे, ती आली पाहिजे. सिद्धी घ्या.
<laughs> मस्त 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 एकदम. दाखव आता. असे खाणार मी. तीन आहेत बघ ना तिकडे.
हेच ना, तुम्ही दोघी खेचा ना.
इकडे काकीने सागर.
नाही, सोड सोड बेटा, सोड सोड. जाऊ दे. हे बघ, कोणीतरी काढून हे केलेली आहेत. बिया लागतात ना, पावडर, बियांची पावडर.
अरे हा.
हम्म, ती तशी पाडू नको, तशी मिळणार नाहीत ती. हो, टवटवीत आहेत ती, टवटवीत. समजलं?
पण का?
सिद्धी लक्ष द्या. ते बघ.